महामानवाच्या साहित्यांची विक्री जे आहे हे मोठ्या प्रमाणात होत असते. आणि आता माझ्यासोबत एक प्रसिद्ध साहित्यिक योगीराज बागुल सर आहे. त्यांचेसुद्धा साहित्यांचे अनेक जे पुस्तकं प्रकाशित झालेले आहे ते या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, त्यावरच आम्ही चर्चा करणार. सर, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत आहे. आज महापरिनिर्वाण दिवस आहे 69वा आणि साहित्य हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आज मोबाईलचा जमाना आहे आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये कुठेतरी साहित्य मागं पडलं असं तुम्हाला वाटते का?
काय आहे, तशी एक खंत आहे, पण आनंदाची गोष्ट अशी आहे, माझा अनुभव असा आहे की नवीन पिढीसुद्धा साहित्याकडे वळते आहे.
बिलकुल.
आणि त्याचं चांगलं उदाहरण म्हणजे आता मी माझा स्वतःचा मुलगा, म्हणजे ज्या अगोदरच्या फार महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध प्रकाशन संस्थेने जी माझी पुस्तकं 8 पुस्तकं प्रकाशित केली होती ती काढून माझ्या स्वतःच्या मुलानं स्वतःचं पेरणी प्रकाशन सुरू केलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे मी हा पायंडा घालतोय की नवीन पिढीने सुद्धा, कारण तुम्हाला बाबासाहेब समजून घ्यायचं असेल तर वाचण्याशिवाय पर्याय नाही.
खूप छान.
तुम्ही यूट्यूबवर काही पहा, तुम्ही फेसबुकवर काही पहा, इंस्टाग्रामवर काही पहा, परंतु तुम्हाला बाबासाहेब जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांच्या शब्दातच वाचावंच लागेल, शब्दातच घुसावं लागेल.
वाचावंच लागेल.
आणि अजून मी तर म्हणेल, मी वयाच्या 16व्या वर्षापासून बाबासाहेब वाचतो, पण बाबासाहेब मला आत्ताशी कदाचित कळले असेल तर 1-2% कळले असेल. बाबासाहेब म्हणजे अथांग महासागर आहे आणि बाबासाहेबांना वाचण्यासाठी एक आयुष्य कमी पडतं.
अथांग महासागर आहे. बिलकुल.
तुम्हाला 80 वर्षाचं आयुष्य मिळू दे, 95 वर्षाचं आयुष्य मिळू दे, पण एक वर्ष ह्या महामानवाचं पूर्ण आयुष्य जाणून घेण्यासाठी कमी पडतं.
कुठले कुठले विषय तुम्ही हाताळले या तुमच्या साहित्यामधून?
तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, मी आतापर्यंत जे ज्येष्ठ साहित्यिक होऊन गेले त्यांचा मान राखून सांगतो की त्यांनी जे विषय आतापर्यंत हाताळले नाही किंवा किंबहुना असं वाटतं की नियतीने ते विषय माझ्यासाठी ठेवले होते.
बिलकुल. हम्म. हम्म.
आठवणीतले बाबासाहेब प्रचंड मागणी असलेलं पुस्तक 8 वर्षानंतर त्याची 6वी आवृत्ती उपलब्ध झाली आहे.
हम्म.
मुलाला कुठून कुठून फोन यायला लागले आहेत. आणि बाबासाहेबांची सेवा करणारी, रमाबाईची सेवा करणारी मेड सर्वंट दुर्गा बनस्पतीबाई दुलगज, त्या बाईला मी त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे.
म्हणजे हे तर नाव कोणाला माहिती नसेल बऱ्याचशा लोकांना, ते तुम्ही समोर आणलं.
माहिती नाही, ते माझ्या आठवणीतले बाबासाहेबमध्ये मिळेल. त्याच्यानंतर बाबासाहेबांना व्हायोलिन शिकवणारी व्यक्ती बाळसाठे, जे व्हायोलिन शिकवायचे राजगृहावर येऊन, त्यांना कव्हर केलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. ज्यांना आपण अण्णा म्हणतो किंवा कांबळे साहेब, कांबळे साहेब बाबासाहेबांनी कसे कसे मदत, नामदेव कांबळे ते कसे कसे मदत करायचे, किंवा औरंगाबादला असताना पवार म्हणून होते, ते पवार म्हणजे बाबासाहेबांनी त्यांच्या तोंडात मारली होती. बाबासाहेबांच्या ताटातलं उरलेलं बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी खाल्ली म्हणून बाबासाहेबांनी त्या मुलाच्या तोंडात मारली. बाबासाहेबांना 2 दिवसानंतर त्याला बोलून घेतलं आणि म्हटलं आपल्या समाजानं हे उष्ट खाण्याचं सोडण्यासाठी मी तुला ही शिक्षा दिलेली आहे.
हां.
मी आयुष्यभर त्यासाठीच करतो की समाजानं उष्ट खाऊ नये. माझा समाज आतापर्यंत भोगलं ते खूप झालं, पण त्याच्यानंतर त्या मुलाला समज आली, पण त्या मुलानं फार बाबासाहेबांची सेवा केली औरंगाबादला असताना. असे आतापर्यंत ज्या लोकांना स्पर्श केला नाही, ज्यांची सेवा केली बाबासाहेबांची सेवा केली ज्यांनी, अशा लोकांना आठवणीतले बाबासाहेबमध्ये मी कव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर विशेष म्हणजे
ही पुस्तक आहे, ते सरांचं खूप प्रसिद्ध पुस्तक आहे आणि नक्की वाचलंच पाहिजे. सरांच्या सांगण्यानुसार जे आहे वाचलं पाहिजे. आठवणीतले बाबासाहेब.
महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब हे एक ठराविक समाजाचे नाही, आणि ते सांगण्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलित इतर सहकारी हे 2 व्हॉल्यूममध्ये मी 12 वर्ष त्याच्यावर काम करत होतो.
बिलकुलच नाही.
त्याच्यामध्ये भंडारी समाजाचे लोक असतील, ब्राह्मण समाजाचे लोक असतील, त्याच्यानंतर CKP समाजाचे लोक असतील, ह्या लोकांना मी त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलित इतर सहकारी भाग 1 आणि 2 हे बऱ्याच दिवसापासून हे दोन्ही भाग उपलब्ध नव्हते. आज मी मोठे अगदी उलाढाल करून आणि दोन्ही भाग आता विक्रीसाठी उपलब्ध केलेले आजपासून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे दलितेतर सहकारी पहिला खंड आणि दुसरा खंड. महत्त्वाचं म्हणजे आता मी सांगत नाही असे मला जे फीडबॅक येत आहे माझ्या मुलाला, पेरणे प्रकाशनाला, आतापर्यंत ऑथेंटिक रमाबाईचं चरित्र हे उपलब्ध नव्हतं.
बिलकुल.
300 पानाचं जवळजवळ 3-3.5 वर्ष कष्ट करून मी रमाबाईचं चरित्र 300 पानाचं उपलब्ध केलेलं आहे. आणि त्याचं
पण हा इतिहास तुम्हाला मग असं कुठून प्राप्त केला? कारण त्यावेळेस तर साहित्य सुद्धा प्रकाशित झालं नव्हतं. अशा वेळेस तुम्ही कुठून मग सोर्स कुठून उपलब्ध केले?
असं असतं की जसं मधमाशीला कुठे मध आहे कुठल्या फुलाला ते सांगावं लागत नाही, ती उडत उडत तिथे जाते. माझं अख्खं आयुष्य हे संशोधनामध्ये गेलेलं आहे. आणि आतापर्यंत म्हणजे मी जिथे जिथे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शक्य होईल, नागपूर असो किंवा पुणा असो, मुंबई असो, म्हणजे जिथे कोल्हापूर सगळीकडे फिरलेलो आहे, जिथे जिथे औरंगाबाद जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे जे काही रेअर सोर्सेस आतापर्यंत उपलब्ध नसलेले वाचकांसाठी मी उपलब्ध केलेले आहे.
बिलकुल रिअल
आणि प्रिय रामू मी नाव याच्यासाठी दिलं मुद्दा, मी बाबासाहेबांनी 7 ते 8 पत्र फक्त रमाबाईला पाठवलेले, पण ज्यावेळेस पत्राची सुरुवात करायची ते प्रिय रामू म्हणायचे.
ते रामूनेच करायचे.
आणि मी त्या रमाबाईच्या चरित्राला प्रिय रामू हे नाव दिलं. विशेष म्हणजे आश्चर्य वाटेल, 6वी आवृत्ती 1 महिन्यापूर्वी छापली होती, 1 महिन्यामध्ये एका एडिशन संपली. आता 7वी एडिशन मी आज उपलब्ध केली आणि ते प्रिय रामू ह्या नावानं रमाबाईचं चरित्र उपलब्ध आहे. फार ऑथेंटिक सगळं. आणि मला वीटभट्टीवर काम करणाऱ्या वाशिमच्या ठिकाणी त्या बाईपासून तर सुप्रीम कोर्टच्या जजपर्यंत ह्या लोकांचे मला फोन आले.
जजपर्यंत.
त्यांनी फोन केले पण त्यांना बोलायला होईना. रमाबाईचा संघर्ष, रमाबाईचे दुःख, त्या बाईनं केलेले म्हणजे चंदनाला फिकं पडावं इतकं तिचं झिजणं आणि ते सगळं समाजासाठी म्हणा या कारती आणि बाबासाहेबांसाठी. म्हणजे आपण म्हणतो की नवरा बायको हे एका नाण्याच्या दोन बाजू असतात, हे नवरा बायको एका नाण्याच्या एकच बाजू होतात असं मला वाटतं.
एकाच बाजू.
हे पूर्ण लिहिल्यानंतर हे प्रिय रामू हे एक उपलब्ध झाले सहावी एडिशन. महत्त्वाचं म्हणजे वामनदादाचं चरित्र.
वामनदादाचं अप्रतिम चरित्र.
वामनदादाचं मी जवळजवळ 4-4.5 वर्ष वामनदादा जिथे कुठे असेल वामनदादाचं सोर्सेस मिळेल तिथे फिरून आणि वामनदादाच्या गावी गावी जाऊन 3 वेळेस गावी जाऊन त्यांच्या नाशिक जिल्ह्यातल्या तिथून जाऊन म्हणजे तो नेहा डोंगर कसा होता, राजवाडा कुठे आहे, ओढा कुठे वाहतो, हे सगळं मला जे वामनदादांना सांगितलं ते मला प्रत्यक्ष पाहायचं होतं.
म्हणजे खरी आंबेडकरी चळवळ जे राबवली असेल तर वामनदादाच्या गाण्यांनी.
आंबेडकरी चळवळीपासून वामनदादाला बाजू करताच येणार नाही.
बिलकुल नाही, नाहीच, नाकारताच येणार नाही
म्हणजे वामनदादा जगले हे आंबेडकरी चळवळ जगलेले.
चळवळ.
आणि ह्या माणसाला म्हणजे मला खंत वाटते, ज्या ज्या ह्या माणसाने जे काही दिवस काढले चळवळीसाठी त्या प्रमाणात वामनदादाचं नाव, वामनदादाचा लौकिक व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही, याची मला खरोखर खंत वाटते.
बिलकुल खंत आहे मोठी.
आणि म्हणजे काहीही न शिकलेला माणूस, काहीही न शिकलेला माणूस त्याच्या साहित्यावर आता लोक PhD करतात त्याच्या गाण्यावर. हे म्हणजे बाबासाहेबांनी, बुद्धाने आणि सृष्टीने दिलेली वामनदादाला ही देणगी आहे मोठी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगतो, सांगायला हरकत नाही, माझं फार महत्त्वाचं आलेलं पुस्तक 2004 साली तमाशा विठाबाईच्या आयुष्याचा.
बिलकुल बिलकुल सांगा. अच्छा.
आणि आता मी चॅनलवर जरी बोलत असलो तरी ऑफ the record ह्या चॅनलवर सांगतो, ऑफ the record छावानंतर येणारा सिनेमा हा सिनेमा तमाशा विठाबाईच्या आयुष्याच्या ह्या चरित्रावर.
अच्छा.
छावानंतर येणार, तुम्ही म्हणजे गुगलला जाऊन शोधलं तर तुम्हाला कळेल. आता अजून मॅडॉक विजन ज्यांनी छावा रिलीज केला तो त्यांनी अजून ऑफिशियली ही अनाऊन्समेंट केलेली नाही, परंतु म्हणजे हे सगळं आमचं ॲग्रीमेंट वगैरे झालेलं आहे 2 वर्षापूर्वीच. आणि आता छावानंतर येणारा सिनेमा हा तमाशा विठाबाईच्या आयुष्याच्या ह्या पुस्तकावर आधारित आहे. विशेष म्हणजे त्याच्याही पुढची गोष्ट, माझं स्वतःचं चरित्र पाचट नावाचं आलेलं आहे. आणि कदाचित म्हणजे अजून आज माझी बोलणी झाली नाही, फायनल झालेलं नाही, मी परफेक्ट त्यांना शब्द दिलेला नाही. संजय कृष्णाजी पाटील ज्यांनी जोगवा सिनेमा, ज्यांचा जोगवा सिनेमा, त्याच्या जोगवानंतर कदाचित येणारा पुढचा सिनेमा हा माझ्या स्वतःच्या आत्मकथनावर आधारित, म्हणजे पाचटवर आधारित. मी पूर्ण आयुष्य हे शिक्षण माझं ऊसतोडणीचं काम करत करत केलेलं आहे.
अच्छा.
अजूनही माझ्या हाताला घट्टे कोयत्याचे. त्या लोकांच्या वेदना, व्यथा आणि त्या लोकांचे कष्ट, त्या लोकांची छळवणूक पिळवणूक हे सगळं मी 300 पानाचं माझं आत्मकथन आहे, स्वकथन आहे, पाचट त्याच्यामध्ये आलेलं आहे. अशी माझी जवळपास संशोधनात्मक सगळी 12 पुस्तकं आता 12 पुस्तकं माझी आलेली आहे.
आतापर्यंत किती पुस्तक प्रकाशित झाले?
त्याच्यातले एक दोन काव्यसंग्रह वगळता सगळी पुस्तकं हे संशोधनात्मक पुस्तक आहे आणि वेगळे विषय मी हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या वाचकांना काहीतरी वेगळं देण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे.
नाही, नक्कीच खरोखरच सर तुमचं कौतुक करणार आहे की म्हणजे तुम्ही म्हणजे तळागाळातले साहित्यिक आहे, त्याच्यामुळे ते तुमच्या ज्या मनातल्या भावना त्या तुम्ही पुस्तकात रेखाटतात. पण आपण बघतो आहे की आंबेडकरी मुवमेंटची जे चळवळ आहे ते चळवळ आज कुठं राहायला पाहिजे होती आणि ते आहे कुठं? कदाचित यावर असं वाटलं नाही का तुम्हाला की आमच्या समाजाचे नेते आहे, आमच्या समाजाच्या संघटना आहे, बाबासाहेबांनी सांगितले होते की सत्तेची चाबी आपल्यापाशी असायला पाहिजे, पण आज ते कुठंच दिसत नाही. याच्यावर काही तुम्ही लिखाण केलं नाही का सर?
आता सध्या तर अजून माझा भावी प्रोजेक्ट कदाचित मी याच्यासाठी लिहिल, पण तुम्हाला सांगू का, म्हणजे 1956 साली बाबासाहेबांचे एक भाषण आहे, त्यावेळेसच त्या भाषणामध्येच बाबासाहेबांनी नोव्हेंबर 1956ला त्यावेळेसच बाबासाहेबांनी म्हणजे काही निदर्शनास अशा काही गोष्टी आल्या बाबासाहेबांच्या की त्यांच्या समोरच काही कार्यकर्त्यांचे गट पडलेले दिसले दीक्षा घेण्याच्या वेळेला. म्हणजे नागपूरला काही लोक म्हणत होते दीक्षा घ्यायची, काही लोक म्हणत होते नाही घ्यायची, कारण 56ला बाबासाहेबांनी दीक्षा घेतली, 57ला निवडणूक आलेल्या होत्या.
निवडणूक आली.
त्याच्यामुळे दीक्षामध्ये आपण सहभागी व्हावं की नाही व्हावं बाबासाहेबांबरोबर, हा त्यावेळेसच बाबासाहेबांना थोडंसं मनात येऊन गेलं की माझ्या चळवळीला कुठंतरी कीळ ह्या कार्यकर्त्याकडून बसण्याची शक्यता आहे. आणि तो नंतर काय झालं की काय म्हणतात ना, सत्ता लोलूप जो समाज आहे किंवा नेते आहे त्यांच्यामुळे समाजाला काही दोष देणार नाही मी, समाजाला काही दोष, समाजाला काही म्हणजे एक आजही जागेवरच आहे.
नाही, नाही, बिलकुल समाजाला दोषच नाही आहे. समाज आजही जागेवरच आहे.
आणि विशेष म्हणजे काय म्हणतात ना, एक काय म्हणतात तो नावाडी पाहिजे.
हॅलो, नाव चालवण्यावाला व्यवस्थित पाहिजे, बरोबर आहे.
नाव चालवणारा जर व्यवस्थित जर असेल ती नावाची दिशा योग्य दिशेने नाव चालते. असं झालेलं आहे की एक म्हण आहे आपल्यामध्ये की 3 घरं तिरपी दारं, घरं 3 झालेली आहेत, त्यांची तिरपी दारं झालेली आहेत, एकच चळवळीच्या खापड्या केल्या गेलेल्या आहेत. ही खरी म्हणजे दुर्दशा आहे फार समाजाची.
17 पाट्या 18 झेंडे.
असा प्रकार झालेला आहे. आणि आपल्या मागे एक 4-5 जरी लोक असले तर तो त्या व्यक्तीला वाटतं की मी फार मोठा नेता झालो.
अशा काही राजकीय लोकांना आपल्या साहित्यातून आपण तुम्ही जागृत करू शकता सर. म्हणजे साहित्यच एक महत्त्वाचं आहे ठरलं आहे. जसं वामनदादाच्या गाण्यातून क्रांती घडली, बाबासाहेब सुद्धा म्हणत होते की नेत्यांचे 10 भाषणं आणि कवींचं एक गाणं, तसं साहित्यिकांचं एक पुस्तक असं काम करू शकते.
नक्की करू शकतो, पण तुम्हाला मी आवर्जून पुन्हा एकदा सांगू शकेल एक ती गोष्ट की मी फार म्हणजे आपण धर्म वगैरे किंवा दैव वगैरे मानत नसेल, मी फार कुशल कर्म असा व्यक्ती आहे की मी माझ्या घरातूनच ती चळवळ सुरू करायचा प्रयत्न केलेला आहे की नवीन जनरेशनने पुढे यावं. आता मला सांगायला आणखी आनंद वाटेल, माझा मुलगा निलेश, त्याला महाराष्ट्रामध्ये जवी पवार असू दे, अर्जुन डांगळे असू दे, अविनाश महाते असू दे, ते कोण ओळखत नाही जवी पवारला. अगदी सुशील कुमार शिंदे असू दे, शरद पवार असू दे, ह्या सगळ्या लोकांपर्यंत म्हणजे मी माझ्या मुलाला तिथे घेऊन जातो याच्यासाठी की पुढची धुरा समाजाची धुरा पुढच्या पिढीला व्हायची.
जवी पवार नावच मोठं आहे. बिलकुल.
आणि ही माझ्या घरातून सुरू केलेली, पण माझ्या मुलगा सुद्धा त्याला तयार झाला याचा मला जास्त आनंद आहे.
बिलकुल बिलकुल. युवा पिढीनं तयार होणं तेवढंच
तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मी माझ्या घरातून सुरू केलेलं आहे. आता हे काय आहे की मोड वेगळा होऊ शकतो, बाबासाहेबांच्या काळातला मोड वेगळा आहे, फॅक्टर वेगळा होता, वेगळे फॅक्टर अंगीकारून आपल्याला वेगळी चळवळ आता ह्या नवीन पिढीच्या डोक्यात काय काय बदललंच पाहिजे, बदललंच पाहिजे.
पण काळानुसार ते बदलच पाहिजे ना.
आणि नवीन पिढीनं त्यानुसार आता मी प्रयत्न करतो, मी जिथं होईल तिथं समाज प्रबोधन करण्याचा मला आनंद याचा वाटतो की नवीन पिढीमध्ये काही काही मुलं आहेत हो, त्यांची घुसमट चालू आहे, त्यांची घुसमट होते, जाऊ कोणत्या दिशेने असा प्रकार चालू आहे.
आहेत आहेत.
तर मी जसं बोललो की योग्य नावाडी आपल्याला मिळणं फार महत्त्वाचं आहे. मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल, साहित्याच्या दृष्टीने काय करता येईल ते मी प्रयत्न करेल.
हां
याच्यासाठी वाटलं तर माझ्या मुलाचं जर सहकार्य मिळालं तर आम्ही वर्कशॉप घ्यायचे. रात्रीच आमचं बोलणं झालं, आमचे
हां, बिलकुल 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 आवश्यक आहे ते वर्कशॉपही घेणं.
वर्क बाबासाहेबांनी म्हटलेले की अगोदर तुमच्या पोटाची सोय करा, त्याच्याशिवाय तुम्हाला समाजकार्य करता येणार नाही. पोटामध्ये असेल तर सगळ्या गोष्टी जमतात. आता माझ्या मुलाचे असो किंवा मुलीचे असो, म्हणजे त्यांच्या जगू शकतील अशी त्यांची व्यवस्था झाली आहे. बाकीचं आयुष्य मग त्यांनी समाजासाठी द्यायला काय हरकत आहे, हा विचार करून मुलं पण तयार झाले त्याला. आणि सामाजिक चळवळीसाठी वेगवेगळे वर्कशॉप घेऊन, परिषदा घेऊन, कार्यशाळा घेऊन काय करता येईल असे आम्ही विचार करणार आहोत.
तर नक्कीच खूपच महत्त्वाचं सरांनी बोललेले आहेत. खूप मोठे साहित्यिक आहे आणि अनेक साहित्य त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. आणि आता म्हणजे येणाऱ्या पिढींसाठी जे आहे वर्कशॉप घेईल, म्हणजे जे काही आता सध्या चळवळीमध्ये जे काही वातावरण जे तापलेलं आहे, म्हणजे वेगवेगळं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळं जे राजकीय स्थिती आहे आंबेडकरी चळवळीची ती एकदम खालावली आहे. पण मात्र साहित्यामधून या चळवळीला पुन्हा जागं करण्याचा प्रयत्न जे आहे योगीराज बागुल सर नक्की करणार आहे. त्यांचा मुलगा सुद्धा आता युवा पिढीतला आहे. मुलाच्या माध्यमातून इतरांना प्रशिक्षण देणे, साहित्यातून लिखाण करणे आणि त्या लिखाणातून जर समजा आमची येणारी पिढी जागृत होऊन या सत्तेमध्ये बसतील, समाज एकत्र करतील, तर ही नक्कीच याचं श्रेय जे जाईल योगीराज बागुल सरांना नक्कीच जाईल.
समाजाला.
साहित्यातून तुमच्या याच्यामधून सर, तुमचं जे काही पुस्तक पाहता प्रकाशित होईल, त्याच्यामध्ये समाज वाचेल आणि समाजाला जसे आतापर्यंत तुमचे जे पुस्तकं झाले, आठवणीतले बाबासाहेब, अनेक साहित्य एकदम नावाजलेले साहित्य, अशा माध्यमातून जर तुम्ही ह्या चळवळीवर एकीच्या चळवळीवर जर पुस्तक प्रकाशित केलं तर नक्कीच तुमच्या पुस्तकाला त्याचं रेट जाईलच. तर नक्कीच वाट बघूया योगीराज बागुल सर केव्हा हे पुस्तक समाजासमोर आणतात. तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.